पोलिसांनी बंद केलेला आहे. पोलीस सध्या आपल्याला घटनास्थळी पाहायला मिळत.
नमस्कार. बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गतची ही अ, घटना आहे. यातील जो फिर्यादी जखमी आहे तो बाजारात भाजी घेत घ्यायला जात असताना त्याच्यावरती अ, एक तीन लोकांनी मागून येऊन अ, फायर अ, केल्याची घटना आहे. या घटनेच्या अनुषंगाने आम्ही त्वरित घटनास्थळी पोहोचून यातील जो मुख्य आरोपी आहे याला अ, अ, ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये अ, नक्की काय याच्या मागचा मोटिव्ह आहे, उद्देश काय आहे, या संदर्भाने अ, आमची तपास पथकं जी आहे ती कार्यरत आहे. फिर्यादी जखमीच्या अ, फिर्यादीवरून आम्ही अ, गुन्हा दाखल करत आहोत. या तपासामध्ये अ, उल्हासनगर झोनमधली तपास पथके शिवाय गुन्हे शाखेचं अ, तपास पथ- पथक कार्यरत आहे. लवकरच या घटनेच्या अनुषंगाने पुढील आम्ही सविस्तर खुलासा करू.
जखमीचं नाव सर?